नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण भेट दिलेले आहे, तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल की आपण कुठं जाणार आहे. आज आपण भेट दिलेले आहे पुरंदर किल्ल्याला. पुरंदर किल्ल्याचा एक वेगळाच इतिहास आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला होता आणि पावसाळ्यात कुठलाही गड असो किंवा किल्ला असो त्या ठिकाणी जाण्याची मजाच वेगळी असते. तुम्हाला माझ्या मागं बघून कळतच असेल की कसं धुकं पडलेलं आहे. तरी आपण गडावरती अजून गेलेलो नाही आहे, गडाच्या पायथ्याशीच आहे. पायथ्यावरनं जर एवढं धुकं दिसत असेल तर तुम्ही अंदाज लावा की वरती गेल्यावरती काय धुकं असेल. तर असाच हा भन्नाट व्हिडिओ होणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुरंदरची पूर्ण माहिती आणि पुरंदरचं सध्याचं जे वातावरण आहे थंडगार, तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर भेटूया आपण आपल्या डायरेक्ट व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपण पुरंदरच्या पायथ्याशी नाश्ता करण्यासाठी थांबलो. त्या ठिकाणी आपण मिसळपाव आणि त्या ठिकाणी फेमस असणारी मूगभजी घेतली. नाश्ता झाल्यानंतर आपण पुरंदरचा सफर सुरू केला. हा किल्ला आपल्याला पुणे जिल्ह्यातील सासवड या ठिकाणी पाहायला भेटून जातो. साधारणपणे पुण्यापासून 40 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. आपल्यासमोर दिसत असलेले हे धुक्याखाली दडलेले डोंगर म्हणजेच पुरंदर किल्ला होय. पुरंदर किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आहे. हे या किल्ल्याचे सर्वात मोठे ऐतिहासिक महत्त्व आहे. पुरंदर किल्ल्यावरती इंडियन आर्मी ट्रेनिंग सेंटर असल्यामुळे हा पूर्ण किल्ला इंडियन आर्मीच्या देखरेखीखाली पाहायला भेटून जातो. पुरंदर किल्ल्याचा टायमिंग सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंतच आहे. तुम्हाला हे जे समोरचं दृश्य दिसत आहे हे पुरंदर घाटातील दृश्य आहे. तर मित्रांनो, फायनली आपण गडाच्या अर्ध्यापर्यंत आलेलो आहे आपण. तर मित्रांनो, वरपर्यंत गाडी जाते. तुम्हाला खास हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ म्हणजे इथे बनवतोय. बघू शकता मागं तुम्ही धुकं, मला अक्षरशः खालचं काहीच दिसत नाहीये, पूर्ण धुकं आहे माझ्या मागे. हे बघू शकता. तुम्हाला मी खालून दाखवलं होतं, दिसत होतं, पण आता वरती आलं आम्ही साक्षात असं धुकामध्ये, एवढ्या प्रमाणात नाही आहे पण धुकं आहे इथे आसपास, थोडं पुसट पुसट दिसत आहे. बघू शकता तुम्ही माझ्या मागे. तुम्हाला मी रोड दाखवतो, रोडवरनं समोरचं काय एवढं तर दिसत नाही आहे. मग आता माझ्याच इथं मीच दिसत नाही यामध्ये दुकानमध्ये.
रोड असं सध्याला इथं वातावरण आहे, खूपच इंटरेस्टिंग वातावरण आहे एकदम. तुम्हाला सगळ्यांना सांगायचं राहिलं, आज आपल्यासोबत युनिक वैभव आहे. तर त्याचा पण एक चॅनल आहे. तो मला मध्ये परवा भेटला आणि तो म्हणला मला तुझ्यासोबत यायचं आहे व्हिडिओ बनवायला, तू जो नेक्स्ट व्हिडिओ बनवशील त्यावेळेस. तर आम्ही दोघं आज आलेलो आहे पुरंदर किल्ल्याला. त्याचा पण यूट्यूबवरती चॅनल आहे, 4000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहे. तर तुम्ही बघा एकदा चॅनल त्याचा. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आर्मी ट्रेनिंग एरिया आहे हा. तर ह्या एरियामधून आपल्याला जावं लागतं पुरंदर गडावरती. तर या ठिकाणी आपला ID proof check करूनच वरती सोडतात ते. ID proof नसेल तर आपल्याला वरती जायला अलाउड नाही आहे. तर हे पण तुम्ही लक्षात ठेवा की येताना सोबत आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा कुठलाही एक ID proof सोबत घेऊन यायचं, नाहीतर इथं तुम्हाला जाऊन देणार नाही. फायनली आपण आर्मी एरियामधून चेक करून पुढं पडलेलो आहे. तिथं बॅग वगैरे सगळं चेक करतात, कॅमेरा अलाउड नाही आहे. गडावर आल्या आल्या मित्रांनो आपल्याला हे मुखी तलाव पाहायला भेटून जातं. जाळीने पॅक केलेलं आहे, पण आपण पाहतो इथं आपल्याला खालचं काहीच दिसत नाही धुक्यामुळे, एकदम सगळं पांढरं शुभ्र दिसत आहे. तर आता आपण पुढचा प्रवास सुरू करूया. इथून असा आपल्याला जावं लागेल. पाऊस बघू शकता तुम्ही, रिमझिम रिमझिम पाऊस आहे, धुका आहे, वातावरण एकदम भन्नाट आहे. पुरंदर किल्ल्यावरती इंग्रजांचं देखील काही काळ राज्य होती, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला चर्च देखील पाहायला भेटून जातात. पुरंदर किल्ल्यावरती आपल्याला अतिशय सुंदर असे काही शिल्प पाहायला भेटून जातात. त्यामध्ये प्रथमच आपल्याला आढळणारे शिल्प म्हणजे वीर मोरारबाजी देशपांडे यांचे होय. तसेच तिथून थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचे अतिशय सुंदर शिल्प पाहायला भेटून जाते. पुढे काही अंतरावरती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे देखील अतिशय सुंदर शिल्प आपल्याला पाहायला भेटून जाते. डोळे हिरावून घेतील असे तिन्ही शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटून जातात. मित्रांनो, या ठिकाणी खूप चांगली गोष्ट आहे, मिलिटरी एरिया ह्या ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला बघायला या ठिकाणी बिलकुल पण कचरा भेटणार नाही. जागोजागी डस्टबिन तुम्हाला बघायला भेटतील आणि कचरा त्यामध्येच टाकला जातो. त्यांचं कंटिन्यू या ठिकाणी फिरणं वगैरे असतं, त्यामुळे तुम्हाला या परिसरामध्ये कचरा एक बघायला भेटत नाही. ती खूप चांगली गोष्ट आहे या ठिकाणी. मला तर वाटतं प्रत्येक गड किल्ल्याच्या आसपास एक मिलिटरी कॅम्पस असला पाहिजे, जेणेकरून मी आपला गडाची पण सुरक्षा राहील आणि त्या ठिकाणी लोक कचरा वगैरे करणार नाही. या ठिकाणी तुम्ही येताना तुम्हाला रोड दाखवला आहे मी किंवा व्हिडिओमध्ये दाखवेल, रोड खूपच चांगला आहे ठिकाणी, मिलिटरी एरिया असल्यामुळं एवढं नीटनेटकं ठेवलेलं आहे.
शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय श्रीराम!
जय! जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
हर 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 हर!
महादेव! महादेव! मित्रांनो, या ठिकाणी पिण्यासाठी पाण्याची सोय कशी केली तुम्हाला दाखवतो. इथं कुठल्या प्रकारची टाकी नाही, नळ नाही आहे. या ठिकाणी मागं माझ्या हौद आहे, ठीक आहे. तर त्या हौदमधून शिडी आहे, शिडीवरनं खाली उतरायचं आपल्याला. नॅचरल प्रकारचं पाणी आहे ते. तर अशा प्रकारे या ठिकाणी पिण्याचं पाणी, इथे बोर्डला पलीकडच्या साईडला नाव आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पाण्याचा प्रोसेस येतं. हे बघू शकता, ही शिडी आहे. तर इथून आपल्याला खाली उतरायचं आहे आणि इथून पाणी पिण्यासाठी भरायचं आहे. तुम्हाला दिसू शकतो पाण्याचा थोडा लेअर, एकदम नॅचरल पाणी आहे, कुठल्या प्रकारचं पाईपलाईन वगैरे नाही आहे. पाझरून पाणी या ठिकाणी जमा होतं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या ठिकाणी पिण्याला पाणी भेटून जाते. या गडावरती आपल्याला असे 2 ते 3 हौद बघायला भेटून जातात पाण्याचे. आणि आपल्यासमोर असलेल्या हौदमधलं पाणी एकदम असं हिरवंगार असं आहे, हे तुम्हाला बघायला भेटत आहे. पावसामुळे बघू शकतो तुम्ही रस्ते इथं कसे झालेले आहेत गडावरती चालण्यासाठी. समोर धुका असल्यामुळे आपल्याला कोणच दिसत नाही समोर. तर आता काही पोरं गेले समोर, पण ते मला बिलकुल दिसत नाही, धुक्यांमुळे सगळे गायब झालेत. मागं पण बघा तुम्ही, <laughs> मागं पण सगळे गायब आहे, पुढं पण सगळे गायब आहे. आता सध्याला मी एकटाच या ठिकाणी, एकदम शांत वातावरण आणि मी एकटाच इकडे. आपल्याला कोणतरी सोबत भेटले, मागाशी कोण नव्हतं, एकटाच होतो मी. तर आता आपल्या मागे काही ट्रेकर्स येत आहे. तर आपण आपला समोर एक मंदिर आहे महादेवाचं, तर आता आपण मंदिराकडे चाललेलो आहे. समोर माझ्या दिसत मी एकटाच आहे. चिखल, सावकाश जावं लागेल, घसरून पडण्याचे चान्सेस जास्त आहे. मित्रांनो, आपण गडाच्या एकदम वरच्या टोकावरती आलो. इथं महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या पायऱ्या तुम्हाला दाखवतो. साक्षात स्वर्गात जाणारा मार्ग आहे हे बघा.
ह्या पायऱ्या आहेत अशा आणि वरती धुकं आहे डायरेक्ट. वरती असं काय दिसत नाही आपल्याला कुठं पायऱ्या चालत, डायरेक्ट ढगात चालल्या का असं वाटतं. हे पायऱ्या बघू शकता तुम्ही, काहीच नाही आहे, अक्षरशः ढगात चालल्यागत वाटतं हे पायऱ्या स्वर्गात. इथे मंदिर आहे मित्रांनो, केदारेश्वर आणि महादेवाचे मंदिर. स्वर्गात जाण्याचा दरवाजा म्हणलं होतं ते हेच लोकेशन. आणि हा तो दरवाजा परत खाली जाण्यासाठी.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, आई जिजाऊंचा विजय असो. हर हर
पुरंदर किल्ला उतरताना आपल्याला डाव्या बाजूस एक म्युझियम पाहायला भेटून जाते. मोबाईल अलाउड आहे ना दादा? विशेष नाही. त्या म्युझियममध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी जिंकलेले किल्ले तसेच त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत केलेले कामे यांची काही आपल्याला फोटो फ्रेम पाहायला भेटून जातात. अतिशय सुंदर असे ते फोटो फ्रेम आहेत. मित्रांनो, अशा रीत्या आपला पूर्ण व्हिडिओ झालेला आहे. पुरंदर आपलं पूर्ण फिरून झालेलं आहे. तर या ठिकाणाचं वातावरण खूपच युनिक आहे. म्हणजे 10 मिनटं पाऊस पडतो, 10 मिनटं ऊन पडतं, मध्ये मध्ये धुकं येते. बघा तुम्ही माझ्या आसपासचं वातावरण आहे. कसं वाटलं वैभव तुला पुरंदर?
खूप छान वाटला आणि स्वप्नीसोबतची ट्रॅकिंग मला खूप आवडली. आता हा पहिलाच किल्ला आहे पुरंदर. पाऊस जर पुढे जर टाईम भेटला त्याला किंवा मला तर नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ तर.
ओके.
आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका.
ओके ओके, चला भेटूया मित्रांनो पुन्हा एका आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
है राजे जीरा जीरा जी रोज है जी जी, है राजे जीरा जीरा जी रोज है जी जी।